सातला शंभू भापकर राजू कांबळे, आठ वरती वेदिका पोळ पाटील ब्लेंडर ग्रुप निर्वांगी आणि नवला सुट्टीमेकर उदयदाजी कदम मयूर सनस पंधरे. हा तीस सोडा.
एक नंबर तासात गेलेले लहान मुलगा घेऊन उभा राहिलेले. ए गावाले या ना मागे या.
ऐकून ना ऐकल्यागत करू नका.
गाड्या सुटल्या सुटला या मैदानातील तीस सुटला आणि तीस मध्ये लढत चालू झाली.
सुटला तीस सुटला.
एक बाद झाला. सुंदर अशा पाच गा पाच गाड्या आणि पाच जणात सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल देखील सुंदर अशी गाडी पळते. भुंगा डॉनची लढत चालू आहे. बघा कशी लढत आहे. लढत नाही शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व भुंगा डॉनचं.
गड क्रमांक तीस चा निकाल, तीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून धावली गाडी खंडोबा प्रसन्न राधे एंटरप्राइजेस दीपक पाटील चिरले पनवेल या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय त्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. राधे एंटरप्राइजेस चिरले दीपक शेठ पाटील चिर्लेकरांचा वरदान पळाला आणि त्याच्यासोबत पळाला स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील कोसगाव अंबरनाथ, सावकार ग्रुप अंबरनाथ, कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा पळाला. भुंगा आणि वरदानची सुंदर अशी गाडी सेमी.